मागच्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पुण्यासह राज्यभरात अनेक ठिकाणी नागरिकांची दाणादाण उडाली. धोधो बरसणाऱ्या या पावसानं चांगलंच झोडपलं तर काही ठिकाणी लोकांच्या जीवावर सुद्धा बेतलं. सत्तावीस जुलैला अशीच घटना घडली ती दिल्लीच्या जुन्या राजेंद्र नगरमध्ये. इथल्या राऊज I S coaching सेंटरच्या तळघरात अचानक पाणी शिरलं. त्या पाण्यात अडकून यू पी एस सीच्या तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. या घटनेवर अनेकांनी संताप व्यक्त केला आहे. पण हे प्रकरण इथेच थांबत नाही, उलट या दुर्घटनेनंतर धक्कादायक वास्तव समोर आलं. कोचिंग सेंटरच्या एका विद्यार्थ्यानं या प्रकरणी थेट सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनाच पत्र लिहिलंय आणि आम्ही नरक यातना भोगत असल्याचं म्हटलं. पण असं का आणि कोचिंग सेंटरबाबत विद्यार्थ्यांचं नक्की काय म्हणणं आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. दिल्लीत सध्या कोचिंग सेंटरमधील मृत्यू प्रकरण चर्चेत आहे. सत्तावीस जुलैला संध्याकाळी ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तेव्हा तीसहून जास्त विद्यार्थी कोचिंग सेंटरच्या बेसमेंटला असणाऱ्या लायब्ररीत होते. पावसामुळे कोचिंग सेंटर जवळच्या रस्त्यावर खूप पाणी साचलं होतं. हेच पाणी अतिशय वेगानं कोचिंग सेंटरमध्येही शिरलं. लायब्ररीत पाणी साचत असल्यानं विद्यार्थ्यांनी पळायला सुरुवात केली, पण पाण्याचा वेग इतका जास्त होता की दोन ते तीन मिनिटातच दहा ते बारा फूट पाणी भरलं. त्यात पाणी घाण असल्यामुळे समोरचं काहीच दिसत नव्हतं असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. घटनेची माहिती मिळताच एन डी आर एफची टीम घटनास्थळी पोहोचली, पण त्या अंधारात एक एक विद्यार्थ्यांना बाहेर काढेपर्यंत पाण्याची पातळी सुद्धा वाढत होती. हळूहळू लायब्ररीतली पुस्तकं, टेबल, खुर्च्या सगळंच पाण्यात तरंगू लागलं. या सगळ्यात अडकलेल्या मुलांना शोधणं अवघड झालं आणि तोवर ते तीन निष्पाप जीव पाण्यात डुबून मृत पावले. उत्तर प्रदेशातील श्रेया यादव, तेलंगणाची तान्या सोनी आणि केरळचा नवीन दलवीन अशी या मृत विद्यार्थ्यांची नावं आहेत. ही घटना घडल्यानंतर असं सांगण्यात आलं की रस्त्यावर पाणी साचलेलं असताना एक कार भरधाव वेगानं गेली, ज्यामुळे कोचिंग सेंटरचं गेट तुटलं आणि पाणी आत शिरलं, ज्यात तीन विद्यार्थ्यांना आपला जीव गमवावा लागला. दुर्घटना घडल्यापासून विद्यार्थ्यांनी दोषींवर कारवाई व्हावी यासाठी कोचिंग सेंटर समोरच निदर्शनं सुरू केली. पण आता मात्र या कोचिंग सेंटरचं आणखी भीषण वास्तव समोर येताना दिसत आहे. इथल्याच एका यू पी एस सीच्या विद्यार्थ्यानं सर्वोच्च न्यायालयाकडे दाद मागितली आहे. अविनाश दुबे नावाच्या एका विद्यार्थ्यानं सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांना पत्र लिहित दिल्ली सरकार आणि महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे आपण नरकातलं जीवन जगत असल्याचं त्यानं म्हटलं. राजेंद्र नगर आणि मुखर्जी नगर या भागातल्या नाल्यांची सफाई होत नसल्यामुळे पाणी साचण्याच्या घटना वारंवार घडतायत. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप करून आमच्या मूलभूत अधिकारांचं संरक्षण करावं अशी मागणी सुद्धा या पत्रातून अविनाशनं केली आहे.
दरम्यान या प्रकरणी कोचिंग सेंटरचे मालक आणि कार चालकासह सात जणांना अटक करण्यात आली आहे. मात्र दिल्लीतल्या बऱ्याचशा कोचिंग सेंटरमध्ये तळघरातच लायब्ररीज आहेत. शिवाय विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या खोल्यासुद्धा छोट्या असून तिथल्या सुविधासुद्धा चांगल्या नाहीत. पण भाडं मात्र जास्त घेतलं जातं. तर जागोजागी विजेच्या तारा पडलेल्या असतात अशी सुद्धा माहिती आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय इथे होताना पाहायला मिळते. त्यात त्यांच्या जीवाशी देखील खेळ होतोय. पण देशाच्या राजधानीत अशी दुर्घटना घडणं म्हणजे अतिशय लाजीरवाणी बाब असल्याचं या कोचिंग सेंटरच्या प्रकरणामुळे पाहायला मिळालं. या प्रकरणावर तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.